पेट्रोल टाकले जा गाडीमा, थोडी टाकी फुल करली ती का टेन्शन राहणार नाही.
नाही नाही, मी आणले आहेत ना तिकडून, म्हणून तर.
तर लागेल तर जवळपास 1 फूट ना एवढा गांडूळ, 24 किलो गांडूळ लिहिलेत.
इथं 1 किलो पण
तर आपला परंपरानुसार ज्यावेळेस पूजा करणं पड ना त्यावेळेस डोकी बुडकी नको पाहिजे. एक गांडूळ महाराज चांगली प्रगती होऊ दे, सुख साया द्यायचं, सुरक मार्ग लाय द्यायचं. हे देखा पुरा सावटे शेंगावत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमना अजून एक नवीन व्हिडिओ मग. व्हिडिओला काही सुरुवात होईल आणि आपण वावर मेलो फार्म हाऊसवर मस्तपैकी. हे देखा वाटणा पुरा लागेल लागी जायला आणि ती खावालू ना. तर चालेल गाईज, तुम्ही जर चॅनलवर नवीन होस, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल, मग दर दिवस सांगू करा यार, पैसा कान लाग सबस्क्राईब करायला. फक्त तो लाल बटन आहे ना सबस्क्राईब नाव ना, तो टिक कर देवा ना आणि बेल आयकनला ऑल कर देवा ना. म्हणजे मग ज्या बी नवीन नवीन व्हिडिओ आणेल ना अशा तुमनीसाठी जाणू मग काय एवढा आहे नाही. तुम्ही जेवढा सबस्क्रायबर लाईक करणार ना तेवढा मला व्हिडिओ बनवायला मस्त वाटेल, हे की नाही. त्या आपल्या अशा आपली इकडे ज्या गोष्ट घडत राहते त्या आपण मग तुम्ही संग शेअर करत राहू. तुम्हाला कसं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवजात. आणि आपण आज ना व्हिडिओला सुरुवात कर दिला वाटणा खावा पाहिजे एक नाही. ऊस तर काय आपला अजून तुटला नाही, 12 वाजाडी दिलं कारखानावालाशी, पण ती आता नावीलाज. तर आपण रायना शेंगा बुरशी खाई. हे देखल्या वाळी चालणार त्या शेंगा बी. शेती मैले जी मॉर्निंग राहणार एक नंबर राहा, सायलेंट वातावरण, काय नाही, एकदम चिडाचा आवाज नाही सुरुवात व्हायचा. आणि गाव मग ना वन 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 अशा व्हायचा, अशी गोष्ट राहा. आपली तयार व्हायला जायला आणि आपली आई पै परमिशन काढली ती सांग ना आईला. तर कंटिन्यू व्हिडिओ लागी राहा गाईज, आपाला सांग आणि तर चालेल मग आपला देशी लुक बनी जायला. आणि आता आपण निघणार, कंटिन्यू व्हिडिओ मला लागी जाय, आपण कट जाय आपण निघणार. आणि आपली बाईक मस्तपैकी दहीशनी थै दिलं. आणि आता आपण चालेल मग अर्धा एक तास आपण खूप वाटे देऊ दाजीने. आणि आता चालेल आयो. तर काय धरणा खालना रस्ताना काम चालू राही ना मंजुरी जुरू. आणि देखा डॅमने मोरी सोडेल, रणबारे डॅमने बराच पाणी नाही पेक्षा आटी जायला. आणि अशा डबल गाड्या साला अशा आलं तैजा उताराने प्लॅन करता का काय? तर साईड पटा मोठे जीवर ते रिपेअर करेल आहे. देखा या अशी गोष्ट. तर गाईज आम्ही आता पेट्रोल टाकले जा गाडीमा, थोडी टाकी फुल करली ती का टेन्शन राहणार नाही पेट्रोल, कारण की लॉंग ड्राईव्ह बी होऊ शकत तर पेट्रोल पंप नाही ना. ते तर हिंदुले गाव महिला गेलो ज आणि अट डांग सौंदाना जवळ एक पाटी. आणि आपला अंग फार्म हाऊसवर जावानो गोपाल डेअरी फार्म तंग ना की नाही. तर अठ आपण फिरणार अंग मळामा जाय राही ना काय देखील डोबडी गाई शेणखत गांडूळ खत.
एवढा गांडूळ खत तयार करत.
ये मग का एक कंपनी सांगी तरी वावगळ ठरणार नाही. तर फायनली आपण इला गेलो जा, हे की नाही? नागपुराचा पाय घ्या तोंड बांधेल तर एकदम भारी होत. आणि आपण आज स्पेशली येईल वज आपल्या ज्या गांडूळ खतसाठी आपण टाकेलं ना, तर गांडूळ घ्यायला येईल वज आपण. तर चालेल, तुम्हाला देखाडो पहिलं हो नियोजन देखा किती मोठा सेड व आणि डोबळी गाई हत. आपण खालच बेड टाकेल येणे डायरेक्ट येम टाकेल गांडूळ खत स्पेशली. हे देखील 1 2 3 4 5 6 6 7 बेड तयार करेल आहेत. आणि आपण आज गांडूळच लिहायला होतं गाईज.
नाही नाही, मी आणले आहेत ना तिकडून म्हणून तर.
काय?
तर गाईज
येतं 1 किलो पण पूर्ण भरणार नाही. आम्हाला अजून पाहिजे होतं हे बघ.
अहो भरपूर आहे ना, मग अजून देतो ना, काढून देतोय ना. तुम्ही येता का नाही? नाही तर ना आमचं दमायन वाया जातं ना.
नाही ना. ठीक आहे, आम्ही काढून घेऊ मग.
तर गांडूळ आता फेडी राहणार मस्तपैकी
ते काढी ना, तुम्ही टाकले ना.
देखील गाईज.
कधी जायला मुश्किल असेच परत तीन जण.
हे पण इथे आहे पण. गुलाब भाऊ. आम्ही आता सकाळीपासून दमतोय तेव्हा ते जमा.
याच्यामध्ये का?
ते
याच्यामध्ये.
काढा बाट आणि काढा गप गप.
तर गाईज आता यमय आता गांडूळ काढायचा आम्ही.
किती तरी जागा त्यातच उचलून टाका, गरम झाली.
नाही, असं काय होत नाही त्याला.
काय नाही का? नाही, एडा पाठीमध्ये घेतलं तर.
मस्तपैकी गांडूळ काढायला चालेल आहे ना गाईज.
अहो तुम्ही बरं का, तुम्ही आहे ना ते गांडूळ गांडूळ पालना तर गांडूळ नाही तयार होणार.
सावलीत.
तुम्ही खत मिक्स गांडूळ घ्या, तेव्हाच ते तयार होईल.
नाही, आम्ही ते हे करतो हे, पण ते जास्त खत झालं ना त्याच्यात.
ते जास्त काही नाही, 1-2 किलो बी नाही येणार. तुम्ही काढून घ्या ना, तुम्हाला लागलं तसं करून घ्या.
हा चालेल.
तुम्ही म्हणून सकाळी लवकर यायला पाहिजे होतं.
बरेच तुटलेले.
तर गाईज आपण गांडूळ काढ राहणार देखील किती हाईट आहे याने देख.
10 इंच.
हां, तर जवळपास 10 इंच नाही रे, 1 फुटी लागेल. तर जवळपास 1 फूट नाही एवढा गांडूळ हे देखील गांडूळ एक नाही एकदम मस्त होत. आणि आपण काढी राही ना हे देखील एक नंबर हाईट आहे यशने. हे देखील अंग का साईज एक नंबर हाईट आहे, एक नंबर गांडूळ ना.
काय ना ना.
खाली टाकून देऊ का? राहू दे.
चालेल ना.
ठेवून असं बरं का, ठेवायचं असं मग जाते त्या लोक टाक.
हे देखील पूर्ण गांडूळ आणि टाकाय पूर्ण टाक दादूस.
पुरं मोकळं करील मग.
ढाकू ना.
पुरं मोकळं करतो बरोबर. पायाचं बघ ते ते.
बस, टाक टाक, सर्व टाक.
टाक टाक, त्याच्यात जाते का.
आणि आता मस्त काटावर थैलत आणि मोजेलत किती? 24.
24 किलो पडतील झाले.
भरपूर झाले का? चालेल. तर गाईज, आपण किती 24 किलो गांडूळ लिहिलेत. तर चालेल मग, आपल्याला पूर्ण व्हिडिओ येणारच गाईज. आपलं तर बेड बनाडेलं आणि ते सर कोणत्या पद्धतीने गांडूळ टाकाना, तेच ना कशी काय निगा राखाना, त्या टोटल व्हिडिओ आपल्याला इला येणार. तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि गांडूळ खत कोणाला पाहिजे असेल तर आपण बुकिंग चालू करू तशा, अजून काही निश्चित नाही. आता आपण जाहीर आहे ना आणि आपला गांडूळ आपण लेज हे की नाही. पेट्रोल येतस
पाठी उघडलं होतं ना.
उघडे तुम्ही आहे ना, एक आध किलो पेट्रोल उडाय दी ना मस्त. बेड ओला करणार आणि मस्तपैकी संध्याकाळला गांडूळ सोडणार. तर गाईज, आता आपण अटे निघेल वजा गाडीवर. मग मोठ्याला कसं बोल राय नाव, <laughs> हवा जास्ती राहिली ना ते नामुळे. तर चालेल मग, आता आपण अटे निघेल वजा. किती वाजता जायपूरचं घर काय राहते? तर रवजा सटाणाकडं आणि मग आपला वीर काय काय रा जोरण जोरणकडं जा.
वरून ती पाहिजे.
तर आपण इला गेलो जा हरणबारीला आणि आपला दादा घ्या नारळ अगरबत्ती नारळ लेवाला. आपला वावर जो रस्ता जा ना गाईज, तर आपण थांबेल जा, कारण की बुरादाजीला मोटर चालू करा नव्हती. आणि आपला संदीप बाई राय ना देखा, त्याला आपण काय सांगितलं, त्याला गुलाल सांगितले, तर गुलाल आपण भुलाई म्हणला तर तो गुलाल लिहू ना. कारण की ना गाईज, कोणती बी गोष्टीने आपण सुरुवात करजो ना तर आपला अशा एक रीतरिवाज की नारळ अगरबत्ती गुलाल ह्या गोष्ट कराशिवाय आपण सुरुवात करजो नाही. त्यामुळे आज आपण गांडूळ खतनी सुरुवात करी राहिना. आज पै शेण आपण कधी टाकी दिदेल बेड तयार करथवला आणि आज आपण दहिंदुलाला गेला गांडूळ लेवासाठी, तर ते आपण लिहू नाव आणि आज बेड मग आपल्याला गांडूळ सोडानवत, तर त्यामुळे मग पूजा वगैरे कराना कंपल्सरी पण जायरा ना पायी पायी, कारण की रस्ता बी बरा डिस्को हो ना, त्यामुळे मग. आणि आपला बुरादाजी काय दादूस गाडीवर जाय राहणार, कारण की तुम्हाला रस्ताने हालत देखाड दे गाईज, हे हालत आहे आपली रस्त्याने, त्यामुळे मग हे आता गाडीवर जातील आणि आपण पायी पायी चालणार.
तर आपण हिला गेलो ज खेत मग, बरोबर नाही? आणि गांडूळ त्या त्या पोतडी मत. आता काय करासाठी काय, या जे आपला बेड आहेत ना, या बेड उघडा ना, शितडी लेवा ना आता. आणि आता तेव्हासाठीच आपण आता पाईप जोडी राही ना. तर गाईज मोटर चालू कर दिलं आणि आता अशी पुरा फोर्स आहे अयटा बी दर पर्या चांगला बसाडले. आणि आता ये मग पाणी पडणार थोडा वेळ मग.
ते अंगल मग सगळं पाणी चाललं.
तर गाईज पाणी इला गेलं आता बरे, आता पाणी पाणी करी द्या. अशी गोष्ट शे गाईज, आपल्या ऐकी बी घेतच नाही जी सांगवा ती. आणि नारळ अगरबत्ती गुलाल आणलं आणि कांचोले. तर आपण मस्तपैकी बऱ्यापैकी शितडी दिलं गाईज, कारण की बराच 8 ते 10 दिवस होईना बेडसाला पूर्ण पाणीच मारी राहिला आपण. आणि आता सुरुवात करणार वजा. तर अच्छा पूजा चाली राहिनी गाईज, हे की नाही? आमना आमनाच करले जा आम्ही, हे की नाही? तर गुलाल बिलाल टाकी दिला आणि आपण गांडूळ बी लायलं या देखले गाईज गांडूळ.
दादा हे गुलाल ठेवून सांगा.
आणि ह्या पाला यम सोडा ना वत. तर दाजी अगरबत्तीना पुडा फोडी राही ना, संदीप तंग नारळ सोली राही ना,
दादा तसे पेशान एकच कट सोडले का?
एकडला सोल फक्त आपला दाजीनी. आणि नारळ बी सोलले. आणि गाईज आपला परंपरानुसार ज्यावेळेस पूजा करणं पडं ना त्यावेळेस डोकी बोडकी नको पाहिजे, डोकीवर काय तर रुमाल नाही तर टोपी काहीतरी करणं पडं.
रुमाल
त्यामुळे मग अगरबत्तीले ओवाळी बिवाळी रा
पहिला अगरबत्ती वाले तुला
केटर दाजी
तो पण नाकू एक दोन
नाही सरी आला बरं का.
तो ठाणार लिजा कर
काय.
येलो मग
त्याला पेटणार का?
तर गाईज पूजा वगैरे चाली राहिनी, गांडूळशी पूजा कर.
हे गांडूळ महाराज,
एक गांडूळ महाराज चांगली प्रगती होऊ दे, सुख साया द्यायचं, सुरक मार्ग लाय द्यायचं. आपला सूर्याबाई राहता ना आता एक नंबर आहे करणार होता तो, पण आज सूर्या नाही आपला भगत, बरोबर नाही? तर मस्तपैकी हैलाय दिदात आणि आता पूजा चालू राहिनी गाईज. आता नारळ फोडील, टाळ्या वाजारा आज तर नारळ बिळाळ फोड दिदा, बरोबर नाही?
तिथं नारळ उतरेल व्हायचं त्या तिथं दराने काटला.
कडा ल्यान जाणार.
तर मस्त गाईज, पूजा बिजा मस्त प्रसाद कर. तर पूजा बिजा वय जायलं आणि आता गांडूळ सोडायला काय हरकत नाही, बरोबर नाही? आणि मस्त चारी खण चारी दिशा आणि काय अग्नी तर पाताल काय हवा ती ओके पूजा करली ते आपला दादू पाय पडली ना, मस्त आशीर्वाद मांग. तर गाईज नवीन काहीतरी करानी जिद्द होती पोऱ्या, मग आज त्याने करण्याला सुरुवात, बरोबर नाही? आपण शेदड्या सोडी राय ना मस्तपैकी या देखल्या. तर आपण देखील तर आपण एककडे मस्तपैकी जशा ज्यावेळेस आपण कांदा आणि गोडी टाकजन गाईज पात करी त्या पद्धतीने सर्वीकडं अशा एकडे टाकी वळाना या देखील टाकेलच. आणि आपण जवळपास 24 ते 25 किलो आणेलत, 350 रुपये किलो प्रमाणे आणेलत गाईज दही तुला मग
बरोबर मध्ये बरं चालेल ते.
बरोबर चालणार ना आता.
गप गप मध्ये बरं.
तर गाईज आपण टाकी राह त्या बरोबर एककडे खाल तळाला निघ जातील, म्हणजे खात खात आपला गांडूळ खत अशा पद्धतीने तयार होईल. त्या खातील ना बरोबर एककडे तयार होई जाणार. या देखले सुरुवात करी देल कशा जाहीर आहे ना देखा या एक नंबर. आणता आणता बराच रंजळाय जायला त्या अशक्तपणाही लागेलत काय अहत मस्त तीड निघत कुदी राहणार याच्या मोठलात नाही या येस ना बराच आहे मी तशा मस्त या काय जाई राहणार जाई राहणार.
बाबा घ्या हात ना.
चला गणेशा तिथं दोन
तर गाईस तुम्ही देखू शकता आपण सोडला ना ते मागे येता टोटल गाय पैसा ना मध्ये भराय चालणार ते देखा अंग अशा वाटा सोडेल का नाहीच बुवा.
नाही नाही वाटत नाही.
तर शेदड्या सोडी दिलं आणि पाणी शितडी दिदा आणि आता मस्तपैकी आपण या बेडत ना ते झाकी द्यावा ना, जेणेकरून कशा तेव्हा ओलावा थोडा राहायलाच पाहिजे.
खाला तोडायला चांगलं फिराव. फिराव उलटा फिरवणार फिरव नका खाला परत भर.
आवरले हाव आवरले तो कोण आहे वांगा तुझा.
हो काय हो राखू.
टॅलेंटेड तुम्हा मग रतन अस पण तुम्ही दोन्ही जणची ना जतन नाही काय काय बरोबर आहे ना. तर आता मस्त झाकी दिलं.